तर मंडळी मी आत्ता धपाटे बनवते, भूक लागली आणि आत्ता वाजले तर 3, त्याच्यामुळे स्वयंपाक केला होता पण आज थोडाच केला होता. आणि तर मग आता भूक लागली होती, सिद्धी पण लवकर शाळेतून आली, त्याच्यामुळे म्हटलं धपाटे करावं. तर आता गरम गरम धपाटे बनवते आणि चला मग भेटते तुम्हाला धपाटे बनवते.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आणखी एका न्यू व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. कसे आहे तुम्ही सर्व? मजेत आहे ना? मजेतच असू द्या.
तर बघा मंडळी, मी मस्त असे धपाटे बनवलेले आहे आणि या मग आता सगळेजण गरमागरम धपाटे खायला. बघा खूप छान झाले, मस्त असे खुसखुशीत खरपूस. तर आता हे बघा मंडळी, किती छान मस्त आपले धपाटे दिसते आणि झाले पण ते छान, चवदार पण तेवढेच झाले. हा स्वामिनी बाळा दे दे. तर हे बघा, आम्ही चटणी वगैरे सोबत नाही खाते. बघा टोमॅटो केचप काय झालं ग याला, फोडतोस त्याच्यासोबतच खातो. स्वामिनी काय खाती तू? धपाटे खाती? आवडतात तुला? तर या मग धपाटे खायला.
स्वामिनीसाठी बनवली गुळाची पोळी, म्हणजे गोड पोळी.
तर मी आधी नाश्ता करते, त्याच्यानंतर तुमच्याशी बोलते. तर मंडळी आता नाश्ता करून झालेला आहे आणि थोडे कामं पण होते ते आवरले. त्याच्यामुळं मला खूपच म्हणजे असं घाम आला होता आणि मला म्हणजे असं चांगलं नव्हतं वाटत, म्हणून मी परत फ्रेश झाले, परत आंघोळ केली मी आणि आता तुमच्याशी बोलते. तर आमच्या इथे संत ज्ञानेश्वर महाराजाची दरवर्षी पालखी सासवडमध्ये मुक्काम असतो. तर 4 दिवस यात्रा असते आमच्या सासवडमध्ये. त्याच्यामुळे मग मी आत्ता याच्यावर हा माझा फर्स्ट व्लॉग आहे आणि एवढं काही मला बोलता पण येत नाही आहे, तर तुम्ही थोडं समजून घ्या. तर खूप दिवसानंतर पण व्लॉग बनवते, त्याच्यामुळे थोडं मला आता म्हणजे असं हे होते बोलण्यासाठी.
तर बघा यात्रेमधून मी काय काय आणलं आणि मी थोडी आजारी होते, त्याच्यामुळे हे व्हिडिओ थोडे लेट होत आहे, बरेच लेट होत आहे. मला म्हणजे ताप आली होती आणि सर्दी, खोकला हे खूप जास्त झालं होतं. आणि आज परत स्वामिनीला पण सर्दी झालेली आहे खूप जास्त. आधी तिचे केस कट करायला नेलं होतं तेव्हा पण पाऊसच होता आणि वातावरण म्हणजे असं एकदम आता 4-5 दिवसापासून असं पूर्ण पावसाचं झालेलं आहे आणि खूपच पाऊस येतोय सासवडमध्ये. त्याच्यामुळे ती पण आता आज आजारी पडली, आता ती झोपलेली आहे, तिला औषध वगैरे दिली. तर म्हटलं तुमच्याशी थोडंसं बोलावं. तर मी यात्रेमधून काय काय आणलं आहे तर मी तुम्हाला दाखवते. तसं तर मी तुम्हाला दाखवलं आहे, पण मी काही खूप जास्त शॉपिंग नाही केली. ठीक आहे, केली म्हणजे मी शॉपिंग, पण एवढी पण नाही केली. मला जे जे हवं होतं आणि जे कामापुरतंच तेच मी घेतलेलं आहे. तर चला मग मी तुम्हाला दाखवते. तर सर्वात आधी म्हणजे यात्रेमध्ये ना खूप म्हणजे स्वस्त आणि खूप मस्त मस्त वस्तू आल्या होत्या. 20-20 रुपयाला पण खूप छान छान वस्तू, इयरिंग्स आणि कानातले पण 20-20 रुपयाला आणि 50 रुपयाला, भारीतले भारी. आणि बघा तुळशीबागला मिळतं, मान्य आहे मला तुळशीबागला मिळतं, पण आता तुळशीबागलासुद्धा खूप जास्त रेट झालेले आहेत एका एका नेकलेसचे. आपले जे गळ्यामधले असतात मी तुम्हाला दाखवतेच आणि त्याचे रेट पण सांगते. तर सर्वात आधी मी तुम्हाला दाखवते, हे बघा कुंडी. ही कुंडी आणलेली आहे मी, 2 आणल्यात 20-20 रुपयाला. तशा मला 4-5 घ्यायच्या होत्या पण मी घेतल्या नाही, कारण की झाडं लावायला आहे जागा, पण त्याच्यानंतर मग कपडे वाळत घालायला आणि आता पावसाचे दिवस आहे म्हटल्यावर मी नाही आणली. तर हे बघा अशा हे 2 आणलेल्या आहेत मी, हे बघा, हे बघा. तर हे 2 फक्त 20 रुपयाला आहे. तसं सोमवारच्या आठवडी जो बाजार असते ना आमच्या इथे, सोमवारचा जो आठवडी बाजार, तिथे पण मिळतात हे 20-20 रुपयाला. पण याची किंमत कमी असल्यामुळे खूप लवकर हे ना सकाळपासून मी फार संध्याकाळी जाते बाजार आणण्यासाठी, तर मग त्याच्यामुळे ते लवकर लवकर संपून जातात. मग म्हटलं जाऊ दे इथूनच घ्यावं. तर मी 2 घेतलेले आहेत. तर याच्यामध्ये आता मी गराड्याला जाणार ना तेव्हा याच्यामध्ये माती भरून आणणार आणि तिथूनच झाडं लावून आणणार आहे याच्यामध्ये. आणि गराड्याला पण जायचं आहे, खूप काम पडलेलं आहे शेतातलं वगैरे, तर थोडं शेतातलं पण काम करायचं आहे, म्हणजे सासूबाईला थोडी मदत होईल माझ्या. तर चला मी तुम्हाला दाखवते मी काय काय आणलेलं आहे. स्वामिनीसाठी तर काही नाही एवढं आणलं, तिला आणल्या होत्या 1-2 म्हणजे डॉल, तर ते डॉल तिने लगेच आणून तोडून पण टाकल्यात. ती यावेळेस तिने खूप एन्जॉय केला आहे, फक्त ते पाळण्यामध्ये नाही का, आणि ती रेल्वे वगैरे आली होती त्याच्यामध्ये बसून खूप एन्जॉय केला आहे तिने. तर तुम्हाला दाखवते. खूप भारी वस्तू आल्या होत्या, खूप छान.
तर हे बघा, सर्वात आधी मी तुम्हाला दाखवते. हे बघा, जुळा पाळण्यासाठी मी आणलेला आहे हे एक बो, म्हणजे हे जुळ्याचंच बो आहे, डायरेक्ट रेडीमेड. आणि खूप लवकर असा आपला जुळा पाडला जातो, हेअरस्टाईल केली जाते झटपट. त्याच्यामुळे माझं हे खराब झालं होतं, तर त्याच्यामुळे हे फक्त 20 रुपयाला आहे. बघा किती छान आहे, 20 रुपयाला. 20 रुपयाला हे एक आणलेलं आहे मी. आणि तुळशीबागमध्ये हेच 50 रुपयाला मिळतं, तर त्याच्यामुळे मी हे एक आणलेलं आहे. बघा छान आहे ना. आणि त्याच्यानंतर बघा, हे पूर्ण एक क्लचरचं पाकिट आहे. त्याच्यामध्ये किती क्लचर आहेत, 6 क्लचर आहेत 20 रुपयामध्ये. नाहीतर आपल्याला हे एक क्लचर अवेलेबल होतं 5 रुपयाला. आणि तुळशीबागला नाही मला माहिती हे कितीला एक अवेलेबल आहे, पण आपण शॉपमध्ये जातो ना, ज्वेलरीच्या दुकानामध्ये किंवा कटलरीमध्ये, तर हे 5 रुपयाला एक आहे. तर हे पूर्ण एक पॅकेट 20 रुपयाला मिळालं मला, तर मी हे एक घेतलेलं आहे. आणि हे बघा, रेडीमेड गजरे 20-20 रुपयाला, छान आहेत ना. तर हे मी 2 घेतलेले आहेत, एक माझ्यासाठी आणि एक म्हटलं माझ्या सासूबाईंनी घेतलं तर त्यांना देईल, नाहीतर मग माझ्या आजीला होईल त्यांनी नाही घेतलं तर. तर हे 2 मी आणलेले आहेत फक्त 20 रुपयाला, कारण की हेअरस्टाईल केली झटपट तर हे जे बो आणलेलं आहे मी, तर याला लगेच आपली हेअरस्टाईलला हे लावता येईल, म्हणजे झटपट जुळा होऊन जाईल आपला. तर त्याच्यासाठी मी हे 2 आणलेले आहेत फक्त 20-20 रुपयाला. तर कसे येते तुम्हाला, कसे वाटले आणि मला परवडले का 20-20 रुपयाला, हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याच्यानंतर हे बघा, 50 रुपयाला हा सिंपल आपला डायमंड नेकलेस. कसले डायमंड, नकली डायमंड येते, पण ठीक आहे, 50 रुपयाला होता हे. आपल्या पार्टीवेअर साडीवर वगैरे घालण्यासाठी किंवा स्वामिनीसाठी पण होतो हा घालण्यासाठी, आणि सिद्धीच्या पण शाळेमध्ये कार्यक्रम वगैरे असतात त्याच्यासाठी मी हा घेतलेला आहे. म्हणजे आमच्या ह्या तिघीच्या पण यूजमध्ये येणार आहे. तर हा पण मला आवडला होता बघा, आपल्या पार्टीवेअर साडीवर घालण्यासाठी, तर हा मी एक घेतलेला आहे आणि मला आवडला होता त्याच्यामुळे. हा आहे फक्त 50 रुपयाला याची किंमत. त्याच्यानंतर मी हे मंगळसूत्र घेतलेलं आहे, हे बघा, छान आहे ना? हे पण 50 रुपयाला. हे बघा, फक्त 50 रुपयाला. हे म्हणजे आपलं एकदम सिंपल साडीवर वगैरे हे एकच घालायचं. लॉंग पॅटर्न आहे हा, एकच नेकलेस घालायचा, आपण ड्रेसवर पण घालू शकतो. त्याच्यामुळे हा मला आवडला होता. हा तुळशीबागमध्ये 200 किंवा 150 रुपयाला मिळतो. तर बघा इथे मला 50 रुपयाला मिळालेला आहे. तर मग त्याच्यामुळे मी हा एक घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर ट्रेंडिंगमध्ये चालले हे रिंग मंगळसूत्र दाखवलेलं, हे ट्रेंडिंगमध्ये चाललेलं आहे. आणि बघा हे एक ट्रेंडिंगमध्ये चाललेलं आहे मंगळसूत्र, हे पण खूप छान आहे. बघा हे ट्रेंडिंगमध्ये चाललेलं आहे. हे बघा कसं वाटलं तुम्हाला हे? तर हे मला फक्त हे होतं 180 रुपयाला, तर हे मला 150 रुपयामध्ये अवेलेबल झालेलं आहे. कारण की बघा आमच्या सासवडमध्ये याचीच किंमत 300, 350, 400 आहे आणि तुळशीबागलासुद्धा हे 280ला आहे. तर मला इथे हे एकदम कमी रेटमध्ये अवेलेबल झालेलं आहे, त्याच्यामुळे मी हे घेतलं. आणि आता सध्या याचा ट्रेंड चालू आहे आणि खूप छान, मला खूप आवडलं होतं, त्याच्यामुळे एक मी माझ्यासाठी आणि एक मम्मीसाठी घेतलेलं आहे. तर याच्यावर मला कानातले वगैरे नाही अवेलेबल झाले, कारण की कानातले मी घेतले पण नाही त्याच्यावर, कानातले तसे आहेत माझ्याजवळ. आणि हे एक मिनी मंगळसूत्र शॉर्ट पॅटर्नमध्ये डायमंडमध्येच. हे बघा, हे कसं वाटलं तुम्हाला? हे पण मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. एकदम सिम्पल छान वाटतं असं, म्हणजे ड्रेसवर जीन्सवर घालायला आणि साडीवर सुद्धा होतं हे. तर हे मी जीन्सवर आणि ड्रेसवर घालण्यासाठी घेतलेलं आहे. हे पण मला 50 रुपयाला अवेलेबल झालेलं आहे. तसं हे खूप महाग आहे, हे पण 100-120ला मिळतं दुकानामध्ये. तर हे मला 50 रुपयामध्ये अवेलेबल झालेलं आहे. त्याच्यानंतर हे बघा, हे एक ठुशी घेतलेली आहे मी. हे एक ठुशी घेतलेली आहे, कारण की ठुशी माझ्याजवळ होती, पण ते म्हणजे थोडी आता खराब झालेली होती आणि ही ठुशी मला आवडली होती, तर हे पण मी एक घेतलेली. तर याचा रेट आहे 50 रुपये. हे पण मला 50 रुपयामध्ये अवेलेबल झालेलं आहे. तर हा एक पीस घेतलेला आहे.
आणि सगळ्यात मेन म्हणजे हे पण ट्रेंडमध्ये चालू आहे नेकलेस, दाखवते मी तुम्हाला, सध्या ट्रेंडिंग चाललेत. हे बघा मोतीहार. तर हा कसा वाटला तुम्हाला मोतीहार? हे तुळशीबागमध्ये 100ला एक मिळतं, तर मला इथे 50 रुपयामध्ये दिलेलं आहे, मिळालेलं आहे. तर त्याच्यामुळे मी हे 2 घेतलेले आहेत. हे बघा खूप छान आणि खूप म्हणजे छान दिसतात. हे आपण कशावर पण घालू शकतो, साडीवर, परत नऊवारीवर. आणि सिद्धीच्या शाळेमध्ये कार्यक्रम असतात त्याच्यामुळे मी हे घेतलेलं आहे. 2 शॉर्ट घेतले आणि एक लॉंग घेतलेला आहे. तर हे मला 50-50 रुपयामध्ये अवेलेबल झालं आहे. हे बघा, हे मला 50 रुपयामध्ये अवेलेबल झालेले आहेत. हा बघा, हा लॉंग पॅटर्न, हे लॉंग पॅटर्न आहे. तर कसा वाटला तुम्हाला लॉंग पॅटर्न आणि शॉर्ट पॅटर्न मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हे सुद्धा मला 50 रुपयामध्येच मिळालेलं आहे. कुठलीही वस्तू घ्या 50 रुपये आणि 100 रुपये. तर मला हे म्हणजे मी असे नाजूक नाजूकच वस्तू घेतले, मला असे जास्त भरीव नाही आवडत आणि नाजूकच आवडतात, त्याच्यामुळे हे 3 नेकलेस घेतलेले आहेत मी हार, ते मला 50-50 रुपयामध्ये अवेलेबल झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर हे बघा, हे इयरिंग घेतलेले आहेत मी, हे इयरिंग घेतलेले आहेत मी आपल्या ड्रेसवर घालायला, जीन्सवर घालण्यासाठी, साडीवर सुद्धा घालू शकतो आपण. आणि आता हे सिल्वरचं ट्रेंडच चाललेत कानातल्यांचं सिल्वरमध्ये, तर हे मला फक्त 20 रुपयामध्ये अवेलेबल झालेले आहेत. तसे हे तुळशीबागमध्ये 50 रुपयाला मिळतात आणि आपल्या इथे हे मला 20 रुपयाला मिळालेले आहेत. आणि तुमच्या सर्वांना कसे वाटले हे माझे म्हणजे मी जे घेतलेल्या वस्तू आहेत ते कशा वाटल्या हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण की म्हणजे दरवर्षी यात्रामध्ये म्हणजे असं कमी रेटमध्येच मिळतं आणि खूप छान छान वस्तू पण येतात आणि खूप छान वस्तूसुद्धा आल्या होत्या. आणि आणखी हो, हे बघा, मी हे एक ब्लाऊज घेतलेला आहे. यात्रेमध्ये यावेळेस खूप भारी भारी ब्लाऊज आले होते. तर हे बघा, मी हे एक ब्लाऊज घेतलेला आहे बघा.
खूप छान मस्त असं हे ब्लाऊज आहे. गळा बघा किती छान आहे गोल आणि मागून पण वर्क छान मस्त केलेलं आहे. समोरच्या गळ्यावर बघा किती छान वर्क केलेलं आहे. तर मी हा एक ब्लाऊज घेतलेला आहे. हा मला फक्त 150 रुपयामध्ये अवेलेबल झालेला आहे. तर हे मला वाटते मिशोवर 300 350ला किंवा 250 रुपयाला मिळतं आणि इथे सुद्धा याची किंमत 250 रुपयेच सांगत होते. पण मी म्हटलं मला 150ला देता का, तर त्यांनी मला हा पीस देऊन टाकला. तर बघा हे रेड कलरचं ब्लाऊज मला खूप आवडलं होतं, त्याच्यामुळे मग हे मला 150 रुपयाला मिळालेलं आहे. तर हा एक मी पीस घेतला. तर हे सगळे तुम्हाला वस्तू कशा वाटल्या मी घेतलेल्या हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि प्लीज माझे व्लॉग तुम्हाला आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. आणि आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये.